नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे. 6 ते 8 महिन्याच्या बाळाला आहार चालू केल्यानंतर डाळ भात कसा देता येईल किंवा तो डाळ भात देण्याची योग्य पद्धत काय आहे याबद्दल आज आपण माहिती पाहूया. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणारं बेल बटन दाबायला विसरू नका. तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा आणि व्हिडिओलाही लाईक करा. या ठिकाणी मी हा इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे भातासाठी, भाताची पेज तयार करण्यासाठी, आणि मूगडाळ 2 चमचे आणि तूर डाळ 2 चमचे असं समप्रमाणात घेते, म्हणजे याची चवही छान लागेल आणि दोन्ही डाळी बाळाच्या पोटामध्ये जातील. आता हे आपण दोन्हीही स्वच्छ धुवून घेऊया. ते स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी घालूया, पण पाणी थंड नाही घालायचं, गरम घाला, म्हणजे पेज याची छान निघेल, भात चांगला शिजला जाईल. जितका भात मऊ शिजेल तितकी त्याची चांगली पेज निघते. त्यामुळे कुकरला लावत असाल तर त्याच्यामध्ये थंड पाणी न घालता गरम पाणी घाला आणि त्याच्यामध्ये आपण चवीसाठी दोन्हीमध्येही थोडंसं तूप घालूया. आपण सुरुवातीला बाळाला आहार देताना त्यामध्ये साखर किंवा मीठ घालत नाही, तर मग चव येण्यासाठी आपण त्याच्यामध्ये तुपाचा वापर करू शकतो. तुपामुळे हे दोन्ही अगदी व्यवस्थित शिजलं जातं. तर आता आपण हे कुकरला लावून घेऊया. याच्यामध्ये मी पाणी घालताना गरम पाणी घातलेलं आहे आणि ते आपण जे प्रमाण घेतलं होतं त्याच्या साधारण 3 ते 3.5 पट पाणी घाला, म्हणजे ते अगदी मऊ शिजेल आणि त्याची पेजही निघण्यासारखं पाणी त्याच्यामध्ये शिल्लक राहील. आता हे आपण पाहू शकतोय दोन्ही अगदी रबरबीत शिजलेलं आहे, छान शिजलेलं आहे. आता हे आपण एका विस्कने किंवा चमच्याच्या मदतीने थोडंसं ढवळून घेऊया, म्हणजे याचं फक्त पाणी न येता त्यातील डाळीचा आणि तांदळाचाही अर्क याच्यामध्ये येईल. आता आपण हे घुसळून घेतल्यामुळे त्यातली डाळही थोडीशी बारीक झाली आणि आपण हे गाळणीतून थोडंसं गाळून घेऊया, म्हणजे फक्त पाणी न येता डाळीचा अर्क त्याच्यामध्ये येईल. आणि गाळून घेण्याचं कारण म्हणजे सुरुवातीला बाळाला अगदी द्रव आहार घेण्याची सवय असते, जर याच्यामध्ये थोडाही कुठला तुकडा गेला तर बाळाला त्यामुळे ठसका लागू शकतो आणि बाळ परत आहार घ्यायला थोडंसं घाबरू शकतं. त्यामुळे अगदी द्रव स्वरूपातलं आहार बाळाला हवा आहे. आपण पाहू शकता हा थोडासा घट्टसर देखील आहे. अशाच पद्धतीने आपण भाताचंही पेज काढून घेऊया. त्यासाठीही मी गाळणी घेते. बाळाचा आहार तयार करण्यासाठी तुम्ही जी गाळणी वापरता ती फक्त त्यासाठी वेगळी ठेवा, ती तुमच्या घरच्या स्वयंपाकामध्ये वापरू नका, कारण त्याला वेगळी कशाची चव लागू शकते. त्यामुळे बाळाची गाळणी फक्त वेगळी ठेवा. आपण पाहू शकतो याच्यातून घट्टसर अशी पेज निघते. आपण जर फक्त पाणी गाळून घेतलं तर त्याच्यामध्ये पौष्टिकता खूप कमी प्रमाणात येते, त्यामुळे थोडंसं घट्टसरपणा येण्यासाठी आपण अशा पद्धतीची पेज करून द्या, म्हणजे आणि बाळाचं पोटही भरेल.
आता एवढ्या प्रमाणातील पेज बाळाला पुरी होते, कारण सुरुवातीला बाळ आहार घेताना अगदी 4 ते 5 चमचाच घेतं. तर तुम्ही ह्या वेगळ्या वेगळ्या पेज किंवा एकत्र करूनही दोन्ही बाळाला देऊ शकता. इंद्रायणी तांदळाला, मूगडाळीला, तूर डाळीला अगदी स्वतःची छान चव असते, वास असतो. त्यामुळे याच्यामध्ये मीठ जरी नसेल तरी तूप आणि या स्वतः डाळी आणि तांदळाच्या चवीमुळे बाळाला हे पदार्थ नक्की आवडतील. अशा प्रकारचं डाळ पाणी आणि भाताचं पेज तुम्ही बाळाला देऊ शकता. याच्यासोबतच 6 महिन्याच्या बाळाला आहारात देण्यासाठी वेगवेगळे पदार्थही आपण या चॅनलवरती पाहू शकता. आम्ही आमच्या बाळासाठी ज्या ज्या वस्तू, खेळणी, babycare प्रोडक्ट वापरतो त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे सगळे प्रोडक्ट आम्ही स्वतः वापरलेले आहेत आणि ते खूप उत्तम देखील आहेत. तुम्हाला ते हवे असल्यास तुम्ही ह्या लिंकवरून ते मागवून घेऊ शकता. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. जसे की हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळाला बालगुटी कशी द्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी, लहान मुलांची बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, नवजात बाळाची काळजी कशी घ्यावी, लहान मुलांसाठी पौष्टिक आणि चवदार पदार्थांच्या पाककृती, उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, गरोदरपणात बाळाची आणि आईची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांच्या विकासातील खूप साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी आपण या चॅनलवरती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवनवीन पॅरेंट्ससोबत या चॅनलवरील व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. शिवाय या चॅनलबद्दलच्या जर आपल्या काही सूचना, कल्पना किंवा माहिती असेल तर ती देखील आम्हाला नक्की कळवा. आम्ही ती इतर पालकांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. तसेच आपण आमच्या Sujan Sangopan या फेसबुक ग्रुप आणि फेसबुक पेजलाही जॉईन होऊ शकता. तसेच आपण आमच्या हस्तकौशल्य या नवीन कलाकुसरीच्या चॅनललाही एकदा नक्की भेट द्या आणि चॅनल आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.